Okasa vandami bhante dvarat yena maya katan sabba aparadha khamata me bhante.
आयु आरोग्य संपत्ती सख संपत्ती मेवंच तो निब्बाण संपत्ती मिनाते समेजतु.
साधु साधु
पंचशील.
Okasa bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Dutiyampi okasa ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Tatiyampi okasa ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante.
यमहं वदामि तं वदेथ.
Ahaṃ bhante.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
बुद्धं शरणं गच्छामि.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
धम्मं शरणं गच्छामि.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
संघं शरणं गच्छामि.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि.
Dutiyampi.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tisaraṇagamanaṃ sampuṇṇaṃ.
Āma bhante.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā मज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
सुरामेरय मज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
तिसरणेन सह पंचशीलं धम्मं साधुकं सुरक्षितं कत्वा पमादेन शील संपादेथ.
आमन्ते साधु साधु साधु.
सभीन्तिय विभजन्तु सब्बरोगो विनस्सतु मातितन्तरायो सुखी दिगायिको भव. अभिवादनशीलच्च निचं वदापचायनो चत्तारो धम्मा वढन्ति आयुवन्नो सुखं बलन्ति. मी त्या भगवान अरहंत सम्यक संबुद्धाला प्रथमतः, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा सुद्धा नमस्कार करतो, वंदन करतो. मी बुद्धाला, धम्माला, संघाला शरण जातो. मी दुसऱ्यांदा आणि तिसऱ्यांदा सुद्धा बुद्धाला, धम्माला, संघाला शरण जातो. मी कोणत्याही प्राणीमात्रांची जीवहिंसा करणार नाही. मी सर्व प्राणीमात्रांवर दया करीन व त्यांचे लालनपोषण करीन. मी चोरी करणार नाही. मला न दिलेली वस्तू चोरून घेणार नाही. माझे सदैव पुण्यकर्म होण्यासाठी पूज्य भिक्खू संघाला दानकर्म करीत राहील. मी व्यभिचार करणार नाही. कामवासनेच्या अनाचारापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. मी खोटे बोलणार नाही, तसेच कुणाचीही निंदा चुगली करणार नाही, अनर्थ व्यर्थ बोलणार नाही. मी नेहमी सत्य बोलीन. मी कोणतेही नशा होत असणाऱ्या दारूचे द्रव्याचे सेवन करणार नाही. या पाच शिलाचे तीन रत्नाला साक्षी ठेवून सुखी जीवन जगण्यासाठी पंचशिलाचे पालन करण्याची प्रतिज्ञा करतो आणि विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलेल्या धम्मदीक्षेच्या बावीस प्रतिज्ञांचे पालन करण्याची प्रतिज्ञा करतो. साधू साधू साधू. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. या त्रिशरण पंचशिलाला सुरक्षित ठेवा. सुखी.